श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, कालच महाशिवरात्र होती आणि आज गुरुवार आहे. तर आजच्या या गुरुवारच्या दिवशी आपण महादेवाच्या एका सुंदर कथेचं श्रवण करणार आहोत. या कथेमधील सीतेवर जशी महादेवांची कृपा झाली तशीच कृपा तुम्हा आम्हावर सर्वांवर व्हावी अशी शिवचरणी प्रार्थना. आजची ही भगवान महादेवांची कथा न ऐकणं म्हणजे महादेवाची कृपा गमावणं होय. भगवान शिव म्हणतात, आज ही कथा जो कोणी भक्त ऐकेल त्याच्यावर मी माझी कृपा करेल आणि माझा अखंड आशीर्वाद त्यांच्यासोबत कायम राहील. त्यामुळे ही कथा अर्धवट ऐकून सोडून देण्याची चूक करू नका. आणि भक्तांनो, तुम्हाला भगवान महादेवांचा चमत्कार तुमच्या भाग्यात करून घ्यायचा असेल तर हर हर महादेव टाईप करून लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा शेवटपर्यंत ऐका. गणेशपूर नावाच्या एका लहानशा गावात सीता नावाची एक गरीब पण परमशिवभक्त स्त्री राहत होती. तिचे पती काही वर्षांपूर्वीच एका आजाराने निधन पावले होते आणि तिला एक लहानसा मुलगाही होता. त्या मुलाचे नाव होते माधव. सीता आपल्या मुलासह अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत जीवन जगत होती. ती घराघरात काम करून आपल्या मुलाचे पालनपोषण करत असे. तिच्या मनात मात्र कधीही कोणतीही चिंता नव्हती, कारण तिला ठाम विश्वास होता की महादेव आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करत नाहीत, आपल्या भक्तांवर सदैव कृपादृष्टी ठेवत असतात. ती दररोज महादेवाच्या मंदिरात जाऊन नित्यनियमाने पूजा करत असे. महाशिवरात्रीला तर ती संपूर्ण उपवास करून रात्रभर जागरण करत असे. एक वर्ष महाशिवरात्रीच्या काही दिवस आधी सीता मंदिरात गेली आणि मनोमन संकल्प केला की यावर्षी मी आणि माझा मुलगा माधव कठोर व्रत करीन, दिवसभर उपवास करीन आणि रात्रभर महादेवाच्या चरणी जागरण करीन. जर महादेव प्रसन्न झाले तर माझ्या आयुष्याचे सारे दुःख संपेल. तिच्या निश्चयात प्रचंड श्रद्धा होती आणि मग महाशिवरात्रीचा तो दिवस आला. सीतेने पहाटे उठून नदीत स्नान केले, स्वच्छ वस्त्र परिधान केले आणि मंदिरात जाऊन महादेवाची पूजा केली. माधवलाही तिने सोबत घेतले होते. तिने आणि माधवने संपूर्ण दिवस उपवास केला. तिचा लहानगा मुलगा माधवही होताच. संध्याकाळ झाली, रात्र झाली, पण सीता आपल्या व्रतावर अढळ राहिली. पण अचानक रात्रीच्या वेळी मोठे संकट त्याच्यावर ओढवले. माधव छोटाच होता, त्यामुळे उपवासमारीमुळे व्याकुळ झाला आणि आईला म्हणाला, आई, मला खूप भूक लागली आहे ग, मी अन्नाशिवाय आता नाही राहू शकत. आईने त्याला समजवायचा खूप प्रयत्न केला, पण तो रडू लागला.
सीता आता दुविधेत पडली. जर तिने उपवास सोडला तर तिचे व्रत अपूर्णच राहील, पण जर हिने माधवाला अन्न दिले नाही तर तो असाच उपाशीच राहील आणि त्याला त्रास होत राहील. आता ती महादेवाकडे हात जोडून प्रार्थना करू लागली, हे महादेवा, माझी परीक्षा घेऊ नका. माझा मुलगा लहान आहे, त्याला उपवासमार सोसवत नाही. जे काही कष्ट आहे ते मी सहन करेल, पण माझ्या माधवचे कष्ट आता मला पाहवत नाहीत. त्याचवेळी अचानक मंदिराच्या गाभाऱ्यातून एक तेजस्वी प्रकाश आला आणि एक अद्भुत चमत्कार घडला. एका वृद्ध साधूच्या रूपात स्वयं महादेव सीतेसमोर प्रकट झाले. महादेव मंद हसले आणि म्हणाले, सीते, तुझी भक्ती आणि तुझा त्याग पाहून मी प्रसन्न झालो आहे. तुझ्या कष्टांचे दिवस आता संपले. जा, घराच्या अंगणात जा आणि पहा, तुला तुझ्या गरजा भागवण्यासाठी भरपूर अन्न मिळेल आणि धनही मिळेल. सीता आणि माधव अचंबित झाले. ते दोघेही घरी आले आणि जेव्हा सीतेने घराच्या अंगणात पाहिले तेव्हा तिला आश्चर्याचा मोठा धक्का बसला. तिच्या अंगणात मोठे मोठे धान्याची पोते ठेवलेली होती. त्याचबरोबर सोन्याच्या नाण्यांनी भरलेली एक छोटीशी पेटीही होती. ही संपत्ती पाहून तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तिला समजले की महादेव खरोखरच आपल्या भक्तांची काळजी घेत असतात. त्या दिवसानंतर सीता आणि माधव यांचे आयुष्य संपूर्णपणे बदलून गेले होते. त्यांनी कधीही उपासमारी अनुभवली नाही. गावातील लोकही हा चमत्कार पाहून आश्चर्यचकित झाले आणि त्या दिवसापासून महाशिवरात्रीचे व्रत करण्याचे महत्त्व अधिकाधिक वाढले. ही कथा आपल्याला हे शिकवते की महादेव आपल्या भक्तांची नेहमीच परीक्षा घेतात, पण त्यांची भक्ती खरी असेल, त्याग निस्वार्थ असेल तर ते नक्कीच प्रसन्न होतात आणि त्यांना अपार कृपेने सन्मानित करतात. महाशिवरात्रीच्या व्रताचे पालन श्रद्धेने केले तर जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. हर हर महादेव.